नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. एकोणतीस मे रोजी हवामान अभ्यासक तथा बाजार अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर यांनी दिलेला अंदाज तंतोतंत खरा ठरला. तर आजचा अंदाज बघूया.
नमस्कार, मी बाजार अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. मी येथून एकोणतीस मेला एक अंदाज दिला होता पावसाबद्दलचा की पहिल्या आठवड्यामध्ये जूनच्या पाऊस नाही, दुसऱ्या आठवड्यामध्ये तीव्र पाऊस आहे, काही भागात आहे, काही भागात नाही आहे आणि तिसऱ्या चौथ्या आठवड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना ज्या ज्या भागात पाऊस येईल महाराष्ट्रामध्ये त्या त्या ठिकाणी पेरणी करण्यास काही हरकत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी आता युट्यूबच्या माध्यमातून जे व्हिडिओ येत आहेत त्यांना ठिकाणी फवारणी करा आणि दुसरा व्हिडिओ येत आहे आपल्या सोयाबीनची बीज प्रक्रिया करा. म्हणून माझं म्हणणं असं आहे की तणनाशकाची फवारणी न करता, बीज प्रक्रिया न करता कमी खर्चामध्ये शेती करा. कारण की आता पावसाने खंड दिलेला आहे, आपण कल्टिवेटर करू शकतो, पाच वाजू शकतो, त्यामुळे आपला तणाचा बचाव होऊ शकतो. अशा व्हिडिओच्या विचार न करता आपण आपल्या विचारानं शेती करा, कारण कमी खर्चाची शेती हेच आपल्याला परवडेल. त्यांनी शेतमालाचे भाव आपल्या हाती नाही, निसर्ग पण आपल्या हाती नाही. आणि अधिक माहिती माहिती लागली असेल तर शेगाव लाईव्हला माहिती देत असतो, त्यामुळे त्याच्यावर आपले व्हिडिओ येऊ शकतात. आणि आपला बाजारभावाचा व्हॉट्सअप ग्रुप नंबर आहे अठ्ठ्याऐंशी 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 एक्क्याण्णव पाच आहे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.